नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या विविध मागण्याबाबत बैठक आयोजित करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र, राज्य सरकारी गट ड चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती संघटना यांच्या विविध मागण्याबाबतचे निवेदन दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजीच्या संपाच्या पार्श्वभूमीवर पाठवण्यात आले आहेत. तसेच या संदर्भात वस्तुस्थिती अवगत करण्याबाबतची विनंती कर्मचारी संघटनाकडून कळवण्यात आली होती. सदर कर्मचारी संघटना तसेच अन्य संघटनांच्या प्रलंबित मागण्यांच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या समवेत बुधवार दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता सह्याद्री अतिथीगृह, मलबार हिल, मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे. यासाठी सदर कर्मचारी संघटनांना संबंधित मागण्यांच्या वस्तुस्थितीसह सदर बैठकीच्या वेळी उपस्थित राहण्याची विनंती सदर परिपत्रकानुसार करण्यात आली आहे. या संदर्भातील हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.